नगरपालिका निवडणुकीच्या मतदानाला अवघे दोन ते तीन दिवस बाकी असल्याने निवडणुकीच्या प्रचाराला जोर धरलेला पाहायला मिळतोय. पुण्याच्या भोर नगरपालिकेच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारासाठी आज महिला राज्य महिला आयोगाच्या रूपाली चाकणकर यांनी आज पदयात्रा काढलेली आहे. भोर शहरातून ही संपूर्ण पदयात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या पदयात्रेत सहभागी झालेल्या आहेत आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतदान द्या असं आवाहन जे आहे त्या रूपाली चाकणकर करताना पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, मोठा प्रतिसाद मोठा मोठा प्रतिसाद राष्ट्रवादीचे राहिलेला पाहायला मिळतोय, काय सांगा? मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. तुम तुम्ही आज प्रचारात सहभागी झालेला आहेत. भोर भोर नगरपालिकेत काय चित्र असेल?
आमचे आमदार मांडेकर भाऊंच्या माध्यमातून गेले वर्षभरामध्ये आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादांनी जी जी विकास कामांची आश्वासनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मांडेकर भाऊंनी दिली ती पूर्ण करण्यासाठीचा प्रचंड मोठ्या प्रमाणातला निधी या भागासाठी दिला आणि गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये या जनतेचा विश्वास दादांवरती आणि मांडेकरांवरती आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील आपण पाहतोय नगरपालिकेमध्ये आमच्या या मायमाऊली खऱ्या अर्थानं पन्नास टक्के आरक्षण आणि नेतृत्व करण्याची संधी या निवडणुकीच्या निमित्तानं महिला भगिनींना मिळते. मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आता बाहेर पडलेल्या आहेत आणि आपल्यातलीच एक महिला उभी राहून आपलेच प्रश्न सोडवणार आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या भागामधून मिळतोय.
खरं तर भोर नगरपालिकेमध्ये भाजप हा प्रतिपक्ष असणारे भाजप हा निवडणूक जी आहे ती संग्राम थोपटे यांच्या नेतृत्वात लढतोय. संग्राम थोपटे यांचं मत आहे ही निवडणूक एकवीस झिरो अशी होईल.
खरं तर संग्रामदादांचं खूप अनेक वर्षापासूनचं नेतृत्व या भागामध्ये राहिलं, पण लोकांमध्ये असलेला एक दुरावा किंवा कुठेतरी कामं करत असताना त्यांनी ती ज्या पद्धतीने लोकांची वर्षानुवर्षाची मागणी होती त्या सगळ्या मागण्या पूर्ण करताना आल्यामुळे एक नाराजीचा सूर राहिला, तो आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला आणि त्याच्यामुळे साहजिकच वारकरी संप्रदायाचा एक सर्वसामान्य कुटुंबामधल्या या माणसाला नेतृत्व करण्याची संधी या बोरवेल्ला मुळशीच्या जनतेने दिली. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर महिला भगिनी मोठ्या प्रमाणात ह्या मांडेकर भाऊंबरोबर राहिलेत. त्याचबरोबर शंकर भाऊंनी केलेली ह्या सगळ्या कामांच्या माध्यमातून आमच्या महिला बचत गटांना चांगल्या पद्धतीचं प्राधान्य दिलंय. त्यांनी उत्पादित केलेला मालाला चांगल्या पद्धतीची विक्री होईल याच्यासाठीची प्रोसेस सुरू आहे आणि त्यात लाडक्या बहिणी या आमच्या शंकर भाऊंच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीने जरी प्रयत्न करत असेल, शेवटी प्रचार प्रत्येकजण करतच असतो, पण आम्हाला खात्री आहे दोन तारखेला चांगल्या पद्धतीचं मतदान होईल आणि तीन तारखेचा जो निकाल लागेल त्याच्यामध्ये आमचे नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार हे विजयी होतील.
ताई, भोरला जर पाहिलं तर राष्ट्रवादीला पवारांच्या राष्ट्रवादींनी सुद्धा साथ दिलेली आहे, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. राज्यात सुद्धा हे चित्र व्हावं पुढील काळात असं वाटतं का? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं असं वाटतं का?
याबद्दल वरिष्ठ जे काही निर्णय घेतील तर ती त्यांची भूमिका, त्यामध्ये कार्यकर्ते म्हणून आम्ही वरिष्ठांच्या निर्णयाला मान्य करू. स्थानिक पातळीवरचे प्रश्न हे वेगळ्या स्वरूपाचे राहतात. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या झाल्या आणि स्थानिक नेतृत्वामध्ये आपल्याला आपल्या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्या पद्धतीने सगळे एकत्र आलेत तो खऱ्या अर्थानं आपल्या गावचा विकास, नगर परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये जे प्रश्न प्रलंबित राहिलेत ते सोडवण्यासाठी एक विचाराने सगळे एकत्र आलेले आहेत.
राज्यभरात पाहिलं तर महायुतीतीलच प्रमुख पक्षांमध्ये लढत जी आहे ती होताना पाहायला मिळते आणि महायुतीतल्या नेत्यांची वक्तव्य बघितली तर आम्ही आम्हाला मतदान करा, आम्हीच तुम्हाला मत आम्हीच तुम्हाला निधी देऊ अशा प्रकारची येत आहेत. आमच्याकडे तिजोरी आहे असं, तिजोरीचे चावे आहेत असं राष्ट्रवादीचे नेते म्हणतायत, तर दुसरीकडे भाजप त्याला उत्तर देते की तिजोरीचा मालक आमच्याकडे.
खरं तर ओघाने आलेली वक्तव्य आहेत, यामध्ये कोणालाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं नाही आहे. यामध्ये साधारणतः आपण सांगत असतो कोणत्याही भागाची विकास कामं होण्यासाठी निधीची आवश्यकता असते आणि तो निधी कोण देतो तर अर्थमंत्री देतो आणि एकत्रितरित्या सगळेजण त्याच्यावरती चर्चा करून निर्णय घेत असतात. पण प्रत्येक वेळेस ह्या सगळ्या महायुतीतल्या नेत्यांच्या वाक्यांचा विपर्यास करून केवळ अशा पद्धतीची विधानं पुढे हे केली जात असतील तर ती चुकीची आहेत. प्रत्येकजण तेच सांगतं आणि जे टीका करतात तर मला वाटतं त्यांनी थोडं मागं वळून पाहिलं की लक्षात येईल. त्यांनी आमच्यापेक्षा जास्त सत्तेत नसताना सुद्धा तीन हजार महिलांना दर महिन्याला आम्ही लाडकी बहिणीला देऊ अशा पद्धतीचे त्यांचे जाहीरनामे आमच्याकडे आहेत. मग सत्तेत नसताना सुद्धा जर ते तीन हजाराचं आमिष ही महिलांना कोणत्या उद्देशाने दाखवतात हा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे साहजिकच जो काम करतो तो बोलतो, त्या विधानांचे विपर्यास होऊ नये असं मला वाटतं.
पुण्यातील नेते आहेत राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे यांनी आज डॉक्टर एकना eknath Shinde यांच्या पुत्रांची भेट घेतलेली आहे. अशी चर्चा की आता ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतील.
मला वाटतं त्यात त्याच्याबद्दल व्यवस्थित माहिती देईल. आमच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आमचा उमेदवार चांगल्या पद्धतीने काम करतात आहेत आणि त्याच्यामुळे नगराध्यक्ष आणि आमचे सर्व उमेदवार विजयी होतील. हा अतिशय आनंदाच्या क्षणामध्ये मला असं वाटतं ह्या सगळ्या प्रश्नांवर नंतर चर्चा करता येईल.
बरं, राज्यात काय चित्र असेल? आज चंद्रकांत दादांनी म्हणलं की आम्ही दोनशे छप्पन्न जागा लढवतो आणि त्यापैकी दोनशे जागा आम्ही जिंकू. आपलं काय चित्र आहे, राष्ट्रवादीचं काय चित्र असेल?
यामध्ये जास्तीच्या जास्तीत जास्त जागा आम्ही निवडू, कारण की मला आवर्जून सांगायचं आम्ही सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांना सुद्धा प्राधान्य दिले. आमच्या माथेरानला आमच्या ज्या उमेदवार महिला भगिनी त्या रिक्षा चालक आहेत आणि त्या राजने म्हणून आदिवासी समाजातून या महिला भगिनींना नेतृत्व दिलंय. आमच्या लोणावळ्याला फळ विक्रेत्या महिला भगिनी आहेत भाग्यश्री जगताप, त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी या महिला भगिनींना सुद्धा आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे सर्वसामान्य महिलांना सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. कोणताही राजकीय वारसा नसणारे आमच्या भगिनी आता त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लढणार आहेत, त्याच्यामुळे जास्तीच्या जागा ह्या निश्चितपणाने आमच्या असतील.
धन्यवाद. तर ह्या होत्या राज्य महिला आयोगाच्या Rupali Chakankar यांनी विविध प्रश्नांवर आपली प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. ते सध्या भोरचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले आहेत, पदयात्रा काढतात आणि या दरम्यान त्यांनी बोलताना राष्ट्रवादी विजयी असा विश्वास सुद्धा व्यक्त केलेला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन तुषार तनेसह Vinay Jagtap, T V nine Marathi, Bhor, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.